मित्रांनो नमस्कार. काल कांदे पेरले आणि आज रेनपाईप पसरून त्या कांद्यांना पाणी द्यायचं काम चालू आहे. मित्रांनो, कांदे पेरले म्हणजे याच्या आधी तुम्ही पाहिलं असेल, आपण जे कांद्याचं बी तयार केलं होतं ना, ते बी या वावरात पेरलं आहे आणि रेनपाईप पसरवले आणि त्या रेनपाईपनं आज वडील पाणी देत आहे. आता हे जे रेनपाईप आहे हे सुद्धा वडिलांनीच पसरवले. तर मित्रांनो, एकाच टायमाला सगळे कॉक चालू करता येत नाही. 4 कॉक चालू करायचे आणि तिथली जागा चांगली ओली झाली, जमीन चांगली ओली झाली का ते कॉक बंद करायचे, परत पुढचे 4 कॉक चालू करायचे. याच्यामुळं काय होतं माहिती का, आपल्याला जे प्रेशर पाहिजे किंवा जो दाब पाहिजे रेन पाईपासाठी, वरचे जे तुषार उडण्यासाठी, तो मिळतो. त्याच्यामुळं जमीन चांगली ओली होते. तर मित्रांनो, हे जे कांद्याचं बी पेरलं आहे हे ट्रॅक्टरने पेरलं आहे आणि सारेसुद्धा हे ट्रॅक्टरनं पाडले. याच्यामध्ये मजुरी कमी लागली आणि पुढं आता जो पाणी भरायचा जो त्रास आहे तो पण वाचून जाणार आहे. मित्रांनो, ही सगळी जी मेहनत आहे ही सगळी वडिलांनी घेतली आहे. कांदे पेरण्यापासून रेनपाईप पसरवायला आणि आता जे कॉक चालू बंद करायचे ते सुद्धा वडीलच करणार आहे. याआधीसुद्धा आम्ही मागच्या वर्षी ह्याच वावरात कांदे पेरले होते, त्याची कांदापात दिली होती. जर तुम्ही आपल्या यूट्यूबवरती जर सगळे व्हिडिओ बघितले तर तुम्हाला तो पण एक व्हिडिओ बघायला भेटेल मागच्या वर्षीचा. आणि बघा, रेन पाईपातनं खूपच छान असं जे पाणी आहेत ते पाणी बाहेर येतं आहे आणि जमीनसुद्धा चांगल्या अशी ओली झालेली आहे. रेन पाईपामुळं खूपच काम हे वाचलेलं आहे.